नमस्कार. तर आता स्वयंपाक पाणी झाला, सगळी जेवून जे ते आपल्या कामाने गेली आणि पोरांना सुट्ट्या येतं, तर जरा पोरांना घेऊन मला जरा घरातलं काम आहे. घरामध्ये मुरम टाकलेला आहे, त्या मुरमात खडं निघलेलं येतं, मोठं मोठं खडं इचून ते बाहेर काढायच्यात या, कारण त्याच्यात फरशी टाकायला, त्याच्यामुळं सगळं व्यवस्थित करायचं आहे आतमध्ये. आणि भांडी कुंडी घासून घेतली, सगळं काम उरकलं. जरा पालात पण मला जिथं स्वयंपाक करतो आम्ही त्या गोट्यामध्ये ते सारवून घ्यायचं या. आणि मामांनी बी सकाळी आवतवाला बोलवून जरा वावर दुहेरी काकरून वाप काढल्यात आहे, त्याच्यात जरा लवाळा होता, ते लवाळा मामांनी याचाय सांगितलंय मला. त्याच्यामध्ये गरवी कांद्याचं बी टाकायचं या. आपल्या बाजऱ्या निघल्या की त्या टायमाला ते कांदा लावत्यात. तेव्हा मामा मला म्हणलं, बानू जरा ते लवाळ्याचं गंड गंड इचून काढ आणि मग मी वाफ वडून मग ते बी टाकायच्यात. तर ते पण काम आहे मला. पोरं घेऊन थोडं थोडं मी काम करणार आहे. पोरं बी आता खेळायला गेल्यात. मला म्हणले, आई तुझं काम उरकस्तवर घरातलं भांड्या कुंड्याचं सारवायचं आहे मला अजून, तर ते उरकस्तवर आम्ही खेळतो आणि मग तुला मदत करू लागतो. तर पहिल्यांदा आता मी सारवून घेणार आहे. ह्याच्यामध्ये आम्ही स्वयंपाक करतो, तर हे एक आठवड्याने सारवल्यानं बरं वाटतं जरा. तर मी पवाट्या गोळा करून आणल्यात, मेंढराच्या लेंडी आणल्यात गोळा करून, आणि आता त्याने सारवून घेते. खोड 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 खोड. सगळे पुसग ए दादून ती कुठे आहेत?
तिकडे मोबाईल बघायला गेला.
कोण कोण
नाव सांगा दीदी.
देवळात गेल्या तो. मस्त असं आता सारवून घेतलं. आता जरा वावरातलं गवात गोळा करायला जायचंय. हे वाळण आता चांगलं संध्याकाळपर्यंत खडखडीत वाळण. पुरते राज माझ्याबरोबर निघालाय. आता पोरं जरा जिकडं तिकडं पांगल्यात या. मला दादून ती कुठे आहेत? खेळत्यात आहे ना. तर तो आता आलाय, त्याला म्हणलं चल माझ्याबरोबर चल म्हणलं, तर निघालाय तो पण.
मीडियाकडे कधी जातो?
त्याला जायचं मीडियाकडं. मला म्हणतं मीडियाकडं चल, मीडिया बाळा, मीडिया आल्यावर जाऊ आपण. हा, नाही तर मग उद्या जाऊ. हां,
उद्या आम्हाला शाळा आहे.
उद्या शाळा आहे का? बरं असं चालेल.
परवा सकाळी शाळा.
मामांचं आणि दाजींचं चाललंय या, वडून घ्यायचं. वरंब मोठाला करायचं ना मामा,
नाही लेवल बघ बिघडली तेव्हा जरा.
एकसारखी करायची. पुन्हा नाकी मिळवायची असते ना.
हा
दाजीचं एका बाजूने, मामांचं एका बाजूने चाललंय.
हो. अरे दादा आण.
आण बाळा चल, बादली आणते आता, गमेला नाही गावलं ना. वरंब्या पाय द्यायचं ना.
दादा इथं करू का खोटा?
अरे लावा वा.
ए दादू, इथं करू कट.
हा का बा बोर शेंडेल की
शेंडा बारीक आहे, हे जुळ आहे. इथं मारतो असं.
हा ते बा त्या चढ झाला ते उपर.
ते बघ पोर सुद्धा बारका आलं बाबो कामाला. सागर सुद्धा काम करतो या. बाळा का असलं गावात गोळा करायचं? गावतं ना बाळा गावात, तिकडं गोळा करून इकडं बादलीत टाकायचं ना बाबा. या बादलीत टाक. सागर मी पृथ्वीराज आम्ही तिघांनी जरा लवाळा गोळा केला. दाजी पण सकाळ धरणं पाण्या होत, आताच आल्या तर या. दुई कुणी मिळवायचं ना दाजी?
टाटा पा.
मामा तुमचं काय चाललंय?
अगं, इकडं पाणी चढत नाही बाई. नवीन रान तयार केले का हे लेवल व्यवस्थित निघले नाही त्या कोपऱ्या बिऱ्या.
हा, मग आपल्या ते लेवल काढून घ्यायची ना,
पाणी कुणी येत नाही, चढत नाही, खडा खाणतो आहे. हो नाही पाणी आम्हाला माहिती ना, पहिले पहिले मी इकडं पाणी चढत नाही.
एकसारखं करायचं.
थोडं इथं खणलं तुझ्या पायापात चढत पाणी.
हा, आता ह्या पाटाने येऊन मग परत ह्या पाटाला येणार ना.
चढ झाला ना, ओढलंय ना, लेवल नाही निघली. लेवल निघली नाही, लेवल.
तुमचं चाललंय लेवल काढून घ्यायचं. कंच बी टाकायचं मामा यात.
गरवी कांदा
किती दिवसात येतं लावाय?
40,000 रोप तयार होते, मग ते कांदे लावायचं वावरात दुसऱ्या. इथनं उपटायचं आणि दुसरीकडे नेऊन लावायचं.
सव्वा महिन्याच्या पुढे जाते नाही का आठवडा?
आसपास सव्वा महिनाच होतो.
सव्वा महिन्यात लावा येत. आता उद्या टाकायचं ना बी
नाही आता टाकायचं गडी बरं नाही.
लगेच होय.
पाऊस बिऊस आला तर पुन्हा मग राडा होईल.
हा तसं बी होय ना,
मारे भारी झालं धन्याचं वाटलं.
ह्याच्यातच होय
पाऊस घेऊ उघडा पडला आणि मग आंधळं झालं ना.
बी गा. मग नंतर बी टाकलं का?
नंतर टाकून वरता रांगलं बाई.
अरा अरा गाडलंच नाही.
आज इथं आपल्या मेंढरापाशी सबस्क्रायबर आले आणि ते तिकडलं खेड तालुक्यामधलं चाकणजवळ रास बोस त्यांचं गाव आहे. तर ते बरसक आपल्याला इथं सुदीत आले ते. तर ते घरी गेलो होतं आणि घरी चहा पाणी झाला आणि आता मेंढरापाशी आले ते. मी जरा मेंढरापाशीचे आणि इथं शेजारी जवळ पीक असल्यामुळं काय त्यांची आपल्याला भेटच घरी घेता नाही आले जाऊन. आणि मग ते इथं आता गाडी घेऊन आले, ते रस्त्याला गाडी लावते आणि इथं माझी भेट घ्यायला आले ते. मग कसं काय आलो तुम्ही शोधित?
आम्ही आलो बोशावर, जेजुरीला आलो होतो.
हा
मग तसंच म्हणलं जाऊ यांच्याकडे नाही का, शोधित शोधित गावात आलो, राग गावात, तसं तुमच्या वस्तीवरती आलो.
हा हा
मग ते भारी वाटलं तुमच्याकडे येऊन आम्हाला, बरं वाटलं नाही का.
बरे वाटले ना? बाणा भेटली ना?
बाणाई भेटली, बाणाई तुमचा सागर भेटला.
हा, देवाचं दर्शन घेतल्यावर आमची आठवण झाली माझं तुम्हाला.
त्या घरी घरी येतानीच आम्हाला तुमच्या दोघांकडे तुमच्याकडे पण यायचं होतं, जेजुरीला पण यायचं होतं.
असं का? होय. तर लोक म्हणजे जेजुरी, मोरगाव, सोमेश्वर ह्या भागात आले की नक्की आपली भेट घ्यायला येते तिथं, कारण हे तीर्थक्षेत्र आपल्या जवळच्या परिसरामध्ये.
तर ते माझं उरकल्या मी आले दगडे टाका घरातनं बाहेर काढायचे. तर हे दोन वाहतूक गडी इथं आणि ही बाकीची भरणार इथं. तर चुंबळ मोडली काय बा ही बा, ह्यांच्याबरोबर मी मदत करू लागते भरून, ह्यांच्या दोघाच्या डोक्यावर देते. उली उली ती आपली नेऊन बाहेर टाकतात. त्यांना म्हणलं मी टाकते नेऊन, तर दादून पृथ्वीराज म्हणला आय आम्ही टाकतो. ए बाळांना थोडं थोडं भरा चुंबळ वय. तर हे दोन गडी वायाला त्यांना मजा येते आणि ही गोळा करतात आणि मी पण गोळा करून ह्यांच्या डोक्यावर देते त्यांच्या दोघांच्या. तर ते दोघं गेलं भरून. आता त्यांना येतोवर इथं दोन गामेले तयारच आहेत. उलट आणि एक जण वाहतूक पाहिजे होतं.
टाकू का बाळा? मी टाकते हा. मोठं का मला पाहिजे होतं अजून.
चालेल.
ते असं मुरमाचा खाड्याचं डीक केलं ते आम्ही. आणि आता हे खडं गोळा करून झालं की मग फरशी टाकायची याच्यात. त्याच्यामुळं मग पोरं म्हणले आई तुला आम्ही मदत करू लागतो सगळी. मग मी वावरातनं गोळा करून आल्याच्या नंतर सगळी गोळा होऊन मग मला मदत करू लागाय आल्यात. तर हे गडी लगेच एका मागं एक दोघं बी मस्त असं काम करतात. बाळा गुंड्या लावल्या नाही का बंडीच्या? तू उचलू लागा दादूला, उचलू लागा. हे असली बारकी चिलर लय कामाला येते. अगदी नुसते चुटू चुटू बाहेर नेऊन वाटत्यात या. खाली वाकून टाका रे बाळाव, सरळ एका जागेवर नका टाकू हा. तर इथं गायचा गोठा आहे आणि मग ते कडनी जरा खड्डा आहे, त्याच्यामुळे ते खड्डा भरून घ्यायचं चाललंय. वावरात उरकलं ना काम तुला? लवकर झाले आज ना?
लाईट गेली ती
होय
हॅलो.
आला डबा.
तिघाची पण ठेवायचं.
ठेवा तिघांची मी.
ठेवायचं.
पोरांना म्हणजे असं काम करायचं मला मजा येते. कांटाळ्या बसत्यात बाई हो, कांटाळ्या बसत्यात त्या गमेल्या. मजा येते ना संग्राम? होय रे बाळा पृथ्वीराज, मजा येते का?
थांब थांब थांब.
चुंबळ पडली काय संग्रामचे? पूर्ण मुरम टाकला होता, त्या मुरमामध्ये माती बसली खाली आणि खडं खडं मोठा मोठा होतं ते वर निघलं होतं, ते सगळं गोळा करून बाहेर टाकलं आता सगळ्या ह्याच्यातलं. पोरं पण गेले खेळायला, पोरांनी चांगली मदत केली आम्हाला. सुलाबी गेली जरा गाया आणायला.
इथं अजून एक डीग राहिला या, आता ह्यो बाहेर काढायचा आहे. दिवस मावाळला. 4 वाजता सुरुवात केली होती तर 5:30 वाजेपर्यंत बाहेर काढलं सगळं ते खडं घरातलं. आणि आता पेटवली जरा चूल. खरं तर घरातलं सगळं सामान बाहेर काढल्यामुळं जिकडं तिकडं सगळं सामान म्हणजे हाय घरातलं बाहेरच, भांडी कुंडी कुठं कपडे. काय मी ना कुठे आहेत पोरं? दमला ना माती उचलून तो खळ दगडी काढून तुम्ही लय दमला ना? काय खेळते ते देवळात?
सायकल.
सायकल वय दिसते ते वाटतं देवळामध्ये. पुन्हा बसवलाय सागरला, सागरला बसवलाय वाटतं.
सागरला
दुसरी कुठे आहेत?
देव पुरते गेला बकऱ्याकडून पकडून.
दीपा नाही का त्यांच्यात? मी बी पालच येतं या गोट्यातलं, म्हणजे स्वयंपाक करतो ते सारवण घेतलं तर मस्त असं वाळलं या. खरं त्या घरातनं पाय घेऊन आलं की त्या घरात म्हणजे सिमेंटाचा फुफुट्याचा त्याच्यामुळं पांढरं पाय उठत्यात. आणि चूल पेटवून चुलीवर भात शिजाय घातलाय. आता कालवणाचं काहीतरी आता चाललंय विचार माझा. आपला आजचा व्हिडिओ इथंच थांबू. धन्यवाद.
बाजल दिलं ना.